मला शिकली इकडं मोगा दिसली होती वावराकडे येत.
आयला आमल्या इकडेच येतोय वाटतं. इकडं तर शिकली.
काय करतो इकडं?
अय, कुठे गेलता?
अय, तू काय करतो इकडं?
काय नाही, गेलतो इकडं रानात. तू कुठं चालला?
मी गावात होतो, घरचे म्हणले जरा वावरात जाऊन ये.
का बसून रानात जायला लागला तुम्ही?
ए थोडा येडा करून येतो.
येडालाच चाललास काय?
हा.
कळतंय येडा कुठं आहे काय कळतंय.
कसं काय?
काय नाही, गेलो तुम्ही बी रानात म्हणून म्हणलं रे.
काय बरं आहे का मग ज्वारी बिवारी ते बाजरी बिजरी कापूस बिपूस
लय भारी आहे, एकदम हिरगार आहे, सगळं भारी आहे.
सगळं?
चल मी केलं त्या वावर तेवढा, चल माग
नाही नाही, जाऊन येतो मी.
चल की.
नाही अरे एकदा माझ्या नजरेने तू बघू दे ना माझं वावर मला.
अरे मी बघितलं काय तो बघितला, चल भरोसा नाही केवढा.
नाही नाही, बरंच आहे पण ये जाऊन तू. नाही गावात थांब, मी आलो माझ.
चालतंय.
आयला शिकली इकडे गेलेली, यांनी बघितली काय काय माहिती, तिच्या नवाच लागत अशी.
गावाला गेले पण वावरातलं काही काम येत नाही. आले तर खरं. जाऊ दे आता, गवतच उपटून घेते. कंटाळा पण नाही येतोय. काही गवत आहे पडायचे बीच गवत उपडता उपडता.
हिच्या पैसे थोडं इम्प्रेशन मारतो. अयो, काय झालं ग?
उठ. उठ आणि निघ इथून.
अय, मच्छर बसले तोंडावर.
बसू दे, तू उठ आणि निघ इथून.
काय झालं?
तुला काय करायचं? काय झालं?
गवत म्हणलं केवढं झालं बघावं. ते मला थोडं मला बियाणं लागत होतं, गवत लावायचंय.
गवत का? मग बियाणं लागत आहे ना, ते मला नाही माहिती कुठे.
हे तुमचं वावरातलं
जा तोड मग, घे जाऊन.
दिन तोडून,
निघतो का इथून? डोकं नका खाऊ, जा.
दिन तोडून तेवढं.
निघतो का आता?
मी काय केलंय?
काय केलंस?
हा
आत्ताच नाही आला नंतर. काय नाही, तू काय नाही केलं?
मग
काय नाही.
जेवली का? का तशीच आली?
तुला काय करायचं मी जेवले का नाही? आणि हा, तू मला सकाळी धडक दिली होतीस ना, मग अजून सॉरी का बोलला नाहीस?
हां म्हणू का?
आता काही गरज नाही म्हणायची.
म्हणू का? चल निघ, मी नाही म्हणत.
आता गरज नाही. तुला कोण म्हटलंय म्हण म्हणून?
आणि तुला कोण म्हणणार आहे सॉरी?
आणि तुला मला तुझ्याकडून अपेक्षा नाही.
थोबाड तोंडी.
तू थोबड बघ जा.
तो थोबाड बघ जा, तुझं बघ.
तुझं बघ जा. तुझं बघ
आयला किती भंगार आहे. छी तू
जा ना इथून. कशाला डोकं खाऊ राहिलास?
हाड.
यो मोती कुठे गेला काय माहिती?
ऐकन कुत्रा एखादा ऐकन
हा ना, इथं आमचा मोती खेळत होता, काय माहिती कुठे गेला. चार पायाचा मोती.
आहे ना.
हम्म.
तुला वाटत नाही का जास्त होत आहे?
काय जास्त होतंय?
मग
तुला काय करायचंय पण, जा ना तू. काम पडलेत मला, तुझ्यासारखे गावात हिंडत नाही गावभर.
मी काय गावात हिंडतो काय?
सात जावा पावा तेव्हा गावातच पडलेला असतोस तू, सगळेजण म्हणतात.
आहे ना. काय म्हणतात?
तुला काय करायचंय ते मला म्हणतेत ना.
काय म्हणते सांग ना मग.
मी नाही सांगणार ना पण.
सांग ना मग.
मी नाही सांगणार.
सांग.
नाही सांगणार.
सांग.
तू जातो का इथून?
नाही जाणार.
जा ना, का मग डोकं खाऊ राहिलास?
ते मला गवत नाही. तुला एक सांगू का ग?
काय?
तुला वाटत नाही का जास्त होत आहे लय?
जास्त होऊ दे नाही तर कमी होऊ दे.
कपडे कोणाचे चोरलेले भारी इथं.
ते ना एक भिकारी बसला होता, मला म्हणे मला एवढं अमोलला नेऊन देतो का रे?
मी घालणार आहे का तुझे कपडे?
माझे नाही, तो देत होता त्याचे कपडे.
मग?
ते म्हणे ते अमोल ते नुसतं गाव गाव कोळपीत हिंडत म्हणे, त्याला दे नेऊन.
हां. हा होय.
हा.
मग हे दे ना.
तू जास्त चावर चावर बोलू नकोस हा.
हा होय.
हा बाई, काय दाताडीच की तो.
बर.
फॉरवर्ड.
तो बाप कुठे?
तुला काय करायचं? तुला सांगितलं नाही, तुला समजत नाही का?
अरे म्हणजे मामा कुठे आहे?
तू त्यांना कसं काय बाबा म्हणतो?
असंच पहिल्यापासून म्हणतो.
हा का?
हां.
ते ना बाहेर गेलेले.
तुपला.
काय?
तुपला दाव बाप.
तू निघ आता इथून, तुझं लय जास्त होतंय.
हा होय. ते मामाच म्हणले होते सकाळी.
हा का?
शीतल गेलेली आहे तेवढं तिच्याकडे जाऊन ये, वावरात एकटीचे.
ते म्हटले होते का?
काही जर कामाला हातभार.
अरे मला वाटलं नव्हतं तू असं निघशील म्हणून.
मी काय केलंय?
तू ऑलरेडी बावळट बावळट होतास, पण आता अजून पण बावळट आहे खरंच.
मी काय केलंय?
काय केलंस?
हां.
गावात काय केलंस तू?
कुठं काय केलंय?
काय नाही केलं?
नाही.
नाही केलं?
नाही.
आठव बरं तुझ्या बुद्धीला जवळ दे.
काय केलं?
बुद्धी भरमिष्ट झाली असं थोडं बघ.
काहीच नाही केलं.
हा का? तू काय म्हटलं तुझं आणि माझा अफेअर चालू आहे?
कोणाला?
कोणाला म्हटलं? गावात काय करू राहिलास मग?
कधी?
कधी काय म्हटलं सांग तू.
नाही, हात सोड, हात सोड, हात सोडा.
हात नाही सोडणार. तू म्हणला कस काय?
मी काय म्हटलंय?
तुला आठवत नाही? हे तुझ्या डोक्यामध्ये बटाटे भरलेत का?
नाही.
तुला आणि मला, तुला माझ्यासोबत लग्न करायचंय का?
कोण म्हणलं?
कोण म्हटलं? तुझा हात पकडायची पण मला काही गरज नाही, समजलं ना?
हाड कुत्रे.
हाड इथून जा.
हाड. तू निघ.
तू निघ, वावर माझं आहे. तू आलास.
जा तिकडं. हा जा तिकडं.
निघ जा, जा आता निघ इथून पण.
शिकलेले होते बरं का तुझं.
आता फक्त हात मुरगाळला होता, आता परत तू इथं दिसला ना मला तर एक चापट खाशील माझ्या हाताने. फक्त हात पिरगाळलाय, परत जर अजून काही बोलला ना तर एक कानाखाली खाशील.
दे बरं.
देऊ का तुला हात?
हा दे.
जा जा तू इथून जा.
हाड.
हाड.
हल.
निघ.
हल.
निघ.
हल.
भिकारी.
तू भिकारी.
बावळट.
तू भिकारी, तू बावळट, तू बिनडोक, तू बिना बिना असलीच का
निघ. निघ इथून बावळट. ह्याच्या नादामध्ये अख्खं गवत पण रानात पसरून गेलं. जाऊ दे आता, तसंच जाते.
लय डोकं खाल्लं या बावळट पोरांनी. एक झालं का एक येत आहे नुसतं, काही काम धंदेच नाही. पप्पा अजून नाही आले, दुपार झाली, दुपारवरून परत संध्याकाळ झाली तरी नाही आले. त्या पोरांच्या नादात माझं डोकं सरक टाकले. आता पप्पा पण नाही आले, काय करू? थोडं टाइमपास करमत पण नाही. हा एक काम करते, साडी घालून रील्स काढते, फोटो काढते. आयडिया बेस्ट आहे. फोन घरातच राहिला. साडी बिडी घातली पण आता फोटो कोण काढन, पप्पा पण नाहीत घरी. जाऊ दे, पाहते सेल्फीमध्येच कोणी आलं तर घेईन काढून. सावलीतच काढते. काढता पण नाही नीट एकटीचे. कोणाला म्हणू? चाललंयचं नाव काय? अभिषेक,
काय आलं बोल ना.
इकडे ये ना, इकडे ये ना 2 मिनिटं.
काय आलं रे?
इकडे तर ये, तिथूनच काय झालं? काय नाही, फोटो काढायचे होते.
बरं, आणि साडी बिडी घालून एवढं फोटो बिटो काय धोरण काय आज?
मेमरी लॉस झाली का थोडी? मी काय म्हटलं, फोटो काढायचे.
हा पण फोटो काढायचे, पण एवढी साडी बिडी घालून फोटो काय विशेष आहे का काय?
काही विशेष नाही, असेच काढायचे, कंटाळा आला होता त्यामुळे.
कंटाळा आले मेकअप.
तुला काय करायचंय?
वा, साडी बिडी घालून फोटो काय पाहुणे बिहुण्याला फोटो टाकते काय?
कशाचे पाहुणे, कशाचं काय, मनाला आलं घातली त्यामुळं.
चांगलं आहे भाऊ तुझं, टाइमपास म्हणून काय पण करायचं का लगेच.
तुला घालायची का साडी?
नाही बाबा.
घालायची असेल तर सांग.
नाही, चांगली दिसते म्हणून म्हणलं. टाइमपास बी एवढा भारी होतो का?
मग जे करायला फोटो काढायला बोलवलं ना, मग फोटो काढ जास्त कात्रीवाणी जबान नको चालू.
बघू इकडं फोन.
काढला का?
बस का?
दाखव.
दे इकडे फोन. बघ.
काढला का पण चांगला?
बघ की.
मला तर काही चांगला वाटा नाही. परत का?
जा बाबा, सारखी चिरकत राहतीस.
माझा स्वभाव तसा आहे.
कधीतरी प्रेमाने बोल.
प्रेमाने बोलून.
बघ आता.
आता भारी आलाय. भारी आहे, मस्त काढलास फोटो. तुला काढायची का?
भारी माणसाचे भारीच फोटो येणार.
बस आता जास्त होते. तुला काढायची का?
नको. तुझ्या सोबत का?
ये ना. हा.
बर.
चल ना, ये ना फोटो काढायला. पण आपल्या दोघांचा फोटो काढायला कोणतरी पाहिजे ना.
काय चाललंय?
काय नाही, फोटो काढत होतो.
कोणासोबत?
नाही, मी बघत होतो ते फोटो काढले त्यांनी.
जास्त झाले का तुला?
अरे बघत होतो.
काय आला का तू? तुला काही कामच नाही. बरं तर आलास तर आमच्या दोघांचा एक फोटो काढ ना.
बघायचं का तुला?
काढ ना फोटो.
ओके ठीक आहे, चालतं.
हां.
नीट उभा राहा ना सरळ.
आता सरळच उभा आहे की.
सरळ काय?
अरे लांब राहा थोडी.
हां
नाही, बरं आहे.
हं. काढू का?
हां.
हवा चांगला काढतो. इकडे ना बघ ना कसं काय भारी का?
लय भारी आलाय रे.
स्वतःचेच फोटो काढले भारी का? तुला जे सांगितलं ते नाही करत, भलतं करतोय. डोकं चालत असतं नाही तरी पण.
तुला ते पप्पांनी बोललेलं आहे तुझ्या.
नाही, जातो मी, पण फोटो भारी काढलेत. चल येऊ का?
हां.
माझ्या मोबाईलमध्ये तुझ्या फोटोचं काही काम नाही, समजलं ना?
बरं, तू काय करतोय आता? तू बी चल की.
मी ते हिचे फोटो काढायचे आहेत ना?
नाही काढले.
काय नाही काढायचे, काढलेत आम्ही, जातो.
काढायचे आहेत मला वाटलं.
बरं, पप्पा कुठे भेटले तुला?
ते तिकडं वाडगेवर.
बरं, येतो मी माग. काय म्हणतात?
हां हां.
जा ना आता, काय काम आहे?
जास्त झाले का तुला?
काय जास्त झालंय का?
कोणासोबत कसं काय फोटो काढते?
तुला काय फरक पडतोय? मी कोणासोबत पण फोटो काढू.
हा का?
जा.
मामाला सांगन मग मी,
जा सांग.
म्हणून तुमची पोरगी कोणासोबत पण फोटो काढते.
जा सांग.
लगेच सांगन.
हा सांग. लावू का फोन?
कोणाला?
मामाला तुझ्या.
हा आला, हा आला.
जा हो पळ.
परत कोणासोबत फोटो काढले बघ मग मी सांगत होतो काय ते.
तू का बरं एवढं माझ्यावरती हक्क गाजू राहिला? तुझा काय संबंध माझ्यावर हक्क गाजवायचा?
तू मैत्रीण नाही का माझी?
मी कोणाची मैत्रीण नाही. आणि तू आणि माझा मित्र, जा तिकडं.